बाळूमामांचा फोटो घरात असेल तर हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे, हा व्हिडिओ पहाच. बाळूमामांच्या नावाने चांग भलं. जासुदीबाईंचे भाऊ उत्तमचंद शाह त्यावेळी पुण्यात होते. त्यांनी आपल्या बहिणीकडून बाळूमामांचा फोटो पूजेसाठी नेला होता. बाळूमामांचा फोटो पूजेसाठी नेल्यानंतर त्यांनी तो एका कपाटात पूजला. त्या कपाटाला चांगले दरवाजे नव्हते. एक खिळा ठोकून फोटो त्यात अडकवलेला होता. फोटोची यथासांग पूजा करून उत्तमचंद आपल्या कामावर निघून गेले. त्यावेळी जासुदीबाईंची मावशी, आई आणि चुलती यांनी तो फोटो पाहिला. फोटोला पाहून त्या म्हणाले, आमच्या समाजातल्या देवदेवता म्हणजे पद्मावती, पार्श्वनाथ, आदिनाथ वगैरे यांना सोडून जासुदीबाई अशा धनगराच्या काय म्हणून नादी लागल्या असतील? शिवाय त्यांनी मामांची बरीच टिंगलटवाळी देखील केली. त्या क्षणी तिथे त्यांना विलक्षण अनुभव आला. खिळ्याला अडकवलेला फोटो त्या तिघींच्या समोर येऊन पडला. त्या फोटोच्या काचेचे तुकडे तुकडे झाले. त्या तिघींना नवल वाटलं. त्या चपापल्या, घाबरल्या. इकडं जासुदीबाईंना अक्कोळात स्वप्नात मामांचा दृष्टांत झाला. स्वप्नात येऊन मामा म्हणाले, अगं गुजरीने, माझा फोटो तू कुणाला दिलास? ते माझी निंदा करतायत, नालस्ती करत आहेत. माझा फोटो मागवून घे. अगं मी तुझा देव आहे, त्या लोकांचा नाही. लगेच जासुदीबाईंनी भावाला पत्र लिहिले. त्या पत्रात त्यांनी लिहिलं आणि विचारलं, बाळूमामांची निंदा कोणी केली आहे काय? केली असेल तर सांगा, कारण मला बाळूमामांचा दृष्टांत झाला आहे. तुम्हाला जर मामांचा फोटो नको असेल तर तो फोटो मला परत करा, असं स्पष्ट त्यांनी पत्रामध्ये उत्तमचंद शहा यांना लिहिलं. उत्तमचंद यांनी ते पत्र वाचलं आणि त्यांनी सर्वांना बोलावून घेऊन बाळूमामांच्या फोटोसमोर उभं केलं. नाक घासून मामांची माफी मागायला लावली. फोटोला उत्तम काच बसवून आणली. त्या फोटोची भावभक्तीने पूजा केली. मामांची तस्वीर, फोटो आपल्या नेहमीच्या देवळात, देव्हाऱ्यात कायमची स्थापित केली. जगाच्या कल्याणाची सदैव चिंता वाहणारे आणि स्वतःचा व्यक्तिगत स्वार्थ काहीच नसणारे असे सत्पुरुष कोठेही असो, माणसांनी त्यांची जात, कुळ, धर्म, लिंग, शिक्षण आणि सधनता कधीच विचारात घ्यायची नसते, कारण ते चालते बोलते देव असतात. बोला श्री संत सद्गुरू बाळूमामांच्या नावाने चांग भलं. असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक, शेअर, चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. बोला जय बाळूमामा.